नमस्कार मित्रांनो, भक्ती मैं शक्ती या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज पंढरपूर येथील कासेगावची यात्रेचा दुसरा दिवस आहे आणि आज गिजी पडते, तर देवी सं गावातील सर्व वाड्यांमध्ये कसा मानपान घेते मी तुम्हाला दाखवणार आहे. संपूर्ण देवीचा उत्सव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, भक्ती मैं शक्ती या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा.
महिन्याचा लागला तिसरा दिस, बाई तिसऱ्या महिन्याचा लागला तिसरा दिस, याला फुटले लागलो झालं काम केला झोपीन तात्या डुकल्या डोळ्यात झाकून की जुबाया दुधू, तात्या डुकल्या डोळ्यात झाकून की जुबाया दुधू. बाई चौथ्या महिन्याचा लागला चौथा दिन, बाई चौथ्या महिन्याचा लागला चौथा दिन, नक फुट फुट जीव त्याला आणि पाण्याचा वास येतो हिला, नक बांधून स्वयंपाक केला की जुबाया दुधू, नक बांधून स्वयंपाक केला न जुबाया दुधू. बाई पाचव्या महिन्याचा गर्भाला दिव ये, बाई पाचव्या महिन्याचा गर्भाला दिव ये, लागले ढवाय करावं काही, चिंच खार मागती काही, भाकर असून तुकड खाई, बाई सारी बसली बाई, माती खायची लागली वाही की जुबाया दुधू,
पायाचे लागले वाई ना जो बाळा जो
पीठ चाटायची लागली वाई न जुबाया दुधू.
पायाचे लागले वाई ना जो बाळा जो
बाई सहाव्या महिन्याचा उतरला ही तांदूळ,
आ
बाई सहाव्या महिन्याचा उतरला ही तांदूळ, उदरी बाळ फिरे घर घर, उपसा बापसा मारी चक्कर, जीवाला या संकटावर नजुबाया दुधू,
संकटावर ना जो बाळा जो
जीवाला या संकटावर नजुबाया दुधू. बाई सहाव्या महिन्याचा बाय ग, बाई सहाव्या महिन्याचा हाताया पाय ग, हाडे माती या रागात खेळ, माय बाप घाली ढवळ, केलं का करतोय पाहताय की जुबाया दुधू,
काकण पाताळ ना जो बाळा जो
केलं का करतोय पाहताय की जुबाया दुधू.
पाताळ ना जो बाळा
आकाश बाई आठव्या महिन्याला झाली अवघड,
आ
बाई आठव्या महिन्यात झाली अवघड, सदा घर निवरती पड, पोट भुकता मुळमुळ रड, अन्न पाणी लागे ना गोड, अन्न पाणी लागे ना गोड की जुबाया दुधू,
पाणी लागला गोडा ना जो बाळा जो जो
अन्न पाणी लागे ना गोड न जुबाया दुधू.
पाणी लागला गोडा ना दो बाळा दो दो दो.
नव्या महिन्यात लागला नवा दिस. बाई नव्या महिन्यात पलटली हिची काया, तिला पुसती आल्या ग बाया, किती महिने झाल्या ग बाया, पोट मजून सही नाही बाया ना तू बाया तू तू तू.
बोट नाही बाया ना दो बाळा दो दो.
पोट मजून सही नाही बाया ना तू बाया तू तू तू.
नाही बाया ना दो बाळा दो दो दो.
बाई दहाव्या महिन्याला लागला नवा दिस. बाई दहाव्या महिन्याचा लागला नवा दिस. नार झाली अकरा वीस, बाई जन्माला दहा बारा वीस, तर ती देवाला नवस, तर ती अंबाला नवस की बाया तू तू तू.
अंबाला न वाचन दो बाळा दो दो.
तर ती देवीला नवस न तू बाया तू तू.
देवीला न वाचन दो बाळा दो दो.
बाया जन्माला आनंद झाला, बाया जन्माला आनंद झाला, टाव फोडीत टाव फोडीला बरे वाजी तसा बदल झाला. नव महिन्याचा शिनबाग गेला की दुबाया तुझे.
महिन्याचा ना त्याला ना दो बाळा दो दो.
नव महिन्याचा शिनबाग गेला ना दुबाया तुझे.
महिन्याचा शनिवार त्याला ना दो बाळा दो दो दो.
आता माय बाबा पोटी जन्मल बाई बाळ, आता माय बाबा पोटी जन्मल बाई बाळ, सुरखोश फुल पिवळ, तोंड कपाळ वटवट डोळ, पुटक नाक पडती लाळ, पतीसाठी खाती सपक डाळ की दुबाया तुझे.
साते खाते पकडाला ना दो बाळा दो दो दो.
पतीसाठी खाती सपक डाळ दुबाया तुझे.
पकडाला ना दो बाळा दो दो दो.
बारा नवसाचं बाळ आहे मोठ, बारा नवसाचं बाळ आहे मोठ, फुल बाबरी बाबरी होत, दुपकी वाणी निघाले या पोट, खूप निघून दुमती पाट, येडे वाकडी पायाची बोट, कुण्या रंगाची लागली दिसत ग जुबाया जुरे.
लागते लागले दिसला दो बाळा दो दो.
कुण्या रंगाची लागली दिसत न जुबाया जुरे.
लागते लागले दिसला दो बाळा दो दो.
बाय हुंबत तापान, बाय हुंबत तापान, कुठं गेली आगवनीन, पोट नसले मैरीन, वाटी घातली सांबारान की जुबाया जुरे.
लागले कांबाराला ना दो बाळा दो.
वाटी घातली सांबारान की जुबाया जुरे.
कांबाराला ना दो बाळा दो दो दो.
गेलं नेलं या जावयासाठी, गेलं नेलं या जावयासाठी, कोण देत या चिमण्याला गाठी, कोण बांधत दंडात चिठ्ठी, दंड उतरीत एकाची काठी न गुणी येण्यासाठी न दुपाया दुरे.
उतरले याचे काटे ना दो बाळा दो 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 बाळा दो दो.
दंड उतरीत एकाची काठी न गुणी येण्यासाठी न दुपाया दुरे.
उतरले याचे काटे ना कुठे काटे ना दो बाळा दो दो दो.
दिवाळी झाला, ही नपुंसक दिवाळी झाला, त्यानं नाडीचा पाठीला रोग पाहून दवा दिला. त्याचं खरं वाटेना मला की दुबाळा दुरे
वाटना मला ना दो बाळा दो दो दो.
त्याचं खरं वाटेना मला ना दुबाळा दुरे.
वाटना मला ना दो बाळा दो दो दो.
तिनं नेलं देवराच्या पाशी, तिनं नेलं देवराच्या पाशी, तिचं हिरीन मरी ग बाई, दुसरी म्हणती आंबा ग बाई, तिसरी म्हणती सतबाई, चौथी म्हणती करणे हाई की दुबाळा दुरे
मनाचे करणे हाय ना दो बाळा दो दो.
चौथी म्हणती करणे हाई ना दुबाळा दुरे.
मनाचे करणे हाय ना दो बाळा दो दो.
आता राहील पंचांगवाला, आता राहील पंचांगवाला, गेली भक्ताच्या वाड्याला, त्यानं पंचांग काढिला, शनी गुरुला काढून दिला, आपल्या दक्षिणा गाठीला ना दुबाळा दुरे
त्याला गाठीला ना दो बाळा दो दो.
आपल्या दक्षिणा गाठीला ना दुबाळा दुरे. एकूणमेकाचा लागना मेळ, एकूणमेकाचा लागना मेळ, जरा विचार उघडा डोळ, नका पाडून घेऊ उरळ, हक्क निघून जाईल बाळ, बाळ रावया मध्ये त्यांना दोघे संग सहर ना दुबाळ दुरे
दोघे सांगे सरळ ना दो बाळा दो दो.
त्यांना दोघे संग सहर ना दुबाळ दुरे.
दोघे सांगे सरळ ना दो बाळा दो दो.
माझे रेणुका जगदंबाबाई, माझे जगदंबाबाई, माझे रेणुका जगदंबाबाई.
माझे रेणुका जगदंबाई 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 माझे रेणुका जगदंबाई.